नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल आणि तुमच्या मुलांच्या आरोग्याची काळजी घेत असाल. तर मैत्रिणींनो, आज लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हे आहेत गव्हाच्या पिठाचे धिरडे. यामध्ये खूप साऱ्या भाज्या घातल्यामुळे यांची टेस्ट वाढते आणि लहान मुलांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्ही एकदा नक्की बनवा. लहान मुलं शक्यता उन्हाळ्यामध्ये भाजी चपाती खाण्याला अजिबात मागत नाही. त्यावेळेस तुम्ही लहान मुलांना संध्याकाळच्या वेळी 4-5 वाजता जेव्हा मुलांना भूक लागते त्यावेळेस तुम्ही असा पटकन हा नाश्ता बनवून देऊ शकता. लहान मुलांना अतिशय आवडेल असा हा पदार्थ आहे. अतिशय खमंग खरपूस लागतात हे धिरडे. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा. अतिशय सोपी ही रेसिपी आहे. त्यासाठी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलेले. तर गव्हाचं पीठ आपण जेवढं घेतलं आहे त्याच्या आपल्याला इथं 3 पट पाणी वापरायचं आहे. सुरुवातीला 1 कप पाणी घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये अजिबात गुठळ्या होता कामा नये, यामुळे याला एकाच डायरेक्शननी छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या, व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ज्यावेळेस पळीच्या पाठीमागच्या भागाने आपण ह्याला ज्यावेळेस असं मिक्स करतो त्यावेळेस यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाही. हे बघा, आणि जितकं आपण छान हे पीठ फेटून घेऊ तितकं हे पीठ हलकं होतं आणि आपलं धिरडं जे आहे ते छान असं जाळीदार बनवून तयार होतं. हे बघा, आता यामध्ये आपल्याला आणखी 2 कप पाणी घालायचं आहे. सुरुवातीला आपण 1 कप पाणी घातले, आता यामध्ये आपल्याला 2 कप पाणी घालायचे. तर गव्हाच्या पिठाच्या क्वालिटीसुद्धा अवलंबून असतं की त्यामध्ये तुम्ही किती पाणी घालताय. पण याचं आपल्याला सरसरीत असं बॅटर तयार करायचं आहे. खूप पातळ देखील नको आणि खूप घट्ट देखील नको. त्यासाठी मेजरमेंट इथं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे तुमचे नाश्त्याचा हा पदार्थ अतिशय छान तयार होईल. त्यामुळे इथं 1 कप गव्हाचं पीठ घेतलं की त्याच्या 3 पट इथे पाणी घ्यायचे. तर तुम्ही हे बॅटर पाहू शकता, अतिशय असं पातळ आहे, खूप घट्ट देखील नाही आणि खूपच पातळ देखील नाही. अतिशय असं सरसरीत हे बॅटर बनवून तयार आहे. तर इथं तुम्ही भाज्या बघू शकता, अतिशय बारीक असा कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, त्यानंतर गाजर, बीट हे मी किसून घेतलेले, शिवाय एक लाल मिरची आणि एक हिरवी मिरची अतिशय बारीक अशी कट करून घेतलेली. तर ह्या पदार्थाला चव आणखी छान यावी म्हणून ह्या भाज्या आपल्याला बटरमध्ये छान अशा परतून घ्यायच्यात. बटरमध्ये ह्या भाज्या परतल्यामुळे भाज्यांना खूप छान टेस्ट येते. तर यामध्ये बटर घातल्याच्या नंतर यामध्ये थोडंसं जिरं घातले. आता हे जिरं घातल्यावर हे व्यवस्थित असं आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या भाज्या आपण चिरून ठेवल्या होत्या त्या भाज्या देखील यामध्ये घालायच्या आहेत.
हे बघा, तर आपल्याला इथं याची भाजी बनवायची नाही आहे, फक्त मोठ्या गॅसवर 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला ह्या भाज्या व्यवस्थित अशा सॉटे करून घ्यायच्यात. म्हणजे काय होणार ना, ह्या भाज्यांमध्ये छान असा या बटरचा फ्लेवर येतो. आता ह्या भाज्या मस्त अशा मिक्स करून घ्यायच्यात, व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. गॅसची फ्लेम तुम्ही जर बारीक केली तर ह्या भाज्या पाणी सोडतील आणि खूपच आपलं बॅटर देखील पातळ होऊ शकतं. त्यामुळे मोठ्या गॅसवर अतिशय 2 ते 3 मिनिटासाठीच आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. थोडंसं चवीनुसार यावर मीठ देखील घातलेलं आहे आणि मीठ घातल्यावर आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. फक्त 2 ते 3 मिनिटासाठीच आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्यात, खूप जास्त ओव्हरकुकसुद्धा करायच्या नाहीत. हे बघा, आता हे आपलं व्यवस्थित असं परतून तयार झालेलं आहे. तर आपण जे बॅटर बनवून ठेवलं होतं त्या बॅटरमध्ये आता हे आपण ज्या भाज्या परतून घेतल्या त्या भाज्या यामध्ये टाकायच्या आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही या बॅटरला रंग बघू शकता, अतिशय मस्त असा पिंकिश कलर याला आलेला आहे. यामध्ये बीट घातल्यामुळे या बॅटरला कलर तर खूप छान येतो, पण लहान मुलांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतं बीट. लहान मुलांचं रक्तवाढीसाठी खूप मदत होते, शिवाय मुलांच्या डोळ्यासाठी देखील बीट अतिशय उत्तम आहे. त्यामुळे नक्की तुम्ही बीटचा वापर तुमच्या डेली जेवणामध्ये नक्की करत जा. तर यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातले, लक्ष असू द्या, आपण भाज्या परतताना सुद्धा यामध्ये मीठ घातलं होतं आणि आत्ता देखील आपण इथं मीठ घालतोय, तर मीठ थोडंसं बेतानेच घाला. आता हे आपलं हा घोळ बनवून तयार आहे. तर यावर थोडीशी कोथिंबीर घातली. सुरुवातीला भाज्या परतताना देखील भाजीमध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली होती. उरलेली कोथिंबीर इथं मी या बॅटरमध्ये घालून घेतलेली आहे. आता इथे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर तवा सुरुवातीला छान असा कडकडीत गरम करून घ्यायचा, यावरती तेल घालायचे. तर आता इथं तेल घातल्याच्या नंतर हे तेल पुसून घ्यायचं अजिबात नाही, का तर डोसा करण्यामध्ये आणि हे जे आपण बनवतोय तर हे करण्यामध्ये खूप जास्त फरक असतो. तर आपण ज्यावेळेस डोसे बनवतो त्यावेळेस आपण तेल पुसून घेतो आणि ज्यावेळेस धिरडं बनवतो त्यावेळेस तेल पुसून घ्यायचं नसतं. त्यामुळे इथं ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आता हे याला अतिशय 1 ते 2 मिनिटाशिवाय अजिबात हलवायचं नाही आहे. हे व्यवस्थित असं फिरवून व्यवस्थित असं शेकवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, मध्यम गॅसवर हे छान असं धिरडं आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायचे. जसं जसं तुम्ही धिरडं भाजून घ्याल तसं तसं ते थोडंसं असं छोटं होत जातं आणि हे व्यवस्थित अशा हलक्या हलक्या अशा कडा देखील सोडून घ्यायच्या.
नॉनस्टिकचा तवा अतिशय छान असा रुळला की त्यावर घावणं असो किंवा डोसे असो अतिशय छान बनवून तयार होतात. आता 1 ते 2 मिनिटांनी हे बॅटर अतिशय व्यवस्थित पद्धतीने सुकलेलं आहे. आता हे पलटून घेतले. गॅसची फ्लेम मध्यम ठेवल्यामुळे अजिबात याचा रंग खराब झालेला नाही किंवा ओव्हरसुद्धा झालेला नाही. अतिशय मस्त असा याला गोल्डन रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जाळीसुद्धा सुरेख येते, चवीला अप्रतिम लागतात. लहान मुलांना केचपसोबत हे पदार्थ नक्की तुम्ही द्या, खूप जास्त छान हेल्दी ऑप्शन आहे. उन्हाळ्यामध्ये तुमच्या मुलांना नक्की हे खाऊ घाला, का तर सुट्ट्या चालू झाल्यावर रोज रोज भाजी चपाती मुलं खायला मागत नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आपले व्हिडिओ लगेचच पाहू शकता. मी नेहमी हाच प्रयत्न करत असते की तुमच्यासाठी सरळ सोप्या अशा रेसिपी घेऊन येत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आजची ही रेसिपी तुम्हाला थोडीशी जरी जरा आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही देखील असे मस्त जाळीदार धिरडे नक्की घरी बनवून खा, तुमच्या घरातील मंडळीला खूपच आवडतील. चला पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार मैत्रिणींनो.